श्री दुतोंड्या मारुती परिसर. काल साऊंड नव्हता, त्यामुळे शूटिंग तर केली काल, पण साऊंड व्यवस्थित आला नाही. तर आज आपण पुन्हा तो परिसर आपण कॅप्चर करूया. आपण पाहत आहोत श्री दुतोंड्या मारुती मंदिर परिसर. दुतोंड्या मारुती परिसर, पंचवटी, नाशिक, गंगा गोदावरी. हे मारुती मंदिर, ही मारुतीची मूर्ती ह्याचं प्रतीक आहे. दोन गोष्टी या मूर्तीतून आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजे भक्ती आणि दुसरी म्हणजे शक्ती. प्रचंड अशी भव्य दिव्य श्री हनुमंताची मूर्ती या ठिकाणी आपण पाहत आहोत. हनुमंतरायाने हात जोडलेले, हे प्रतीक आहे भक्तीचं. सर्वांना श्रुतच आहे, हनुमंतराय हे श्रीरामांचे निस्सीम भक्त आहे. आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत हनुमंतरायाने राक्षसाच्या डोक्यावर पाय दिलेला आहे. हे प्रतीक आहे शक्तीचं. भक्ती आणि शक्ती यांचा मिलाप या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. म्हणजे आम्ही जेवढे भक्त आहोत, तर भक्त हा कोणत्याही परिस्थितीत कमजोर नसतो, तर त्याच्यामध्ये संकटाशी लढण्याची ताकदसुद्धा असते आणि ती ताकद आपल्याला भक्तीतूनच मिळते. हे या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळते.
सुंदर असा गंगा घाट परिसर. परिसरामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात स्वच्छता बघायला मिळते. या ठिकाणी भाविकांच्या गाड्या आपल्याला पार्किंग केलेल्या दिसतात. व श्री यशवंत महाराज पटांगण. इकडे श्री नीलकंठेश्वर mahadev मंदिर परिसर. या श्री नारशंकर मंदिर परिसर आपल्याला बघावयास मिळतो. गांधी तलाव परिसर, गांधी ज्योत, नाशिक.
श्रीदेव मामलेदार साहेब यांचे मंदिर, समाधी मंदिर, एकमुखी दत्त परिसर. Nashik Nature चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर केल्याबद्दल धन्यवाद. उद्याच्या भागात आपण श्री काळाराम मंदिर व तपोवन परिसर हा कॅप्चर करणार आहोत. धन्यवाद. Krishna Naik, Nashik nature, Nashik.